ओम गणपती नमः.
तो ओपनलाच पूर्ण अशी केळीची एकदम शेती केली गेली आहे. तुला जावंसच वाटत नाही खरी, एकदम मस्त वाटतं एकदम. मित्रांनो, तुम्हाला दिसतंय की नाही काही ते माहीत नाही, पण पाण्यामध्ये एकदम जवळच खूप असे मासे वगैरे आहेत. असं वाटतं हाताने पकडू शकतो आपण.
हिरवीगार शेती आणि फुलझाडांच्या सानिध्यात लपलेलं आहे हे गणपती बाप्पाचे मंदिर. ह्या सुंदर गणपती बाप्पाच्या मंदिराला आज आपण भेट देणार आहोत.
Bye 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 bye. नमस्कार मित्रांनो, मी रोशन आणि सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नालासोपारा UNDERGROUND Ganpati बाप्पाला भेट देण्यासाठी जाणार आहोत. त्याला इच्छापूर्ती गणपती बाप्पा असे सुद्धा म्हटलं जाते. मला तर वाटते मुंबईतील पहिलं असं गणपती मंदिर असेल जिथे 14 ते 15 फूट जमिनीखाली बनवलं गेलं आहे. जर असं अजून कुठे कुठे ठिकाण असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण नालासोपारा स्टेशनला जाणार आहोत. तिथून आपण वाघोलीला जाण्यासाठी बस किंवा ऑटो जी भेटेल ती त्यांनी प्रवास करणार आहोत. तिथून आपण 10 ते 15 मिनिटं वॉकिंग डिस्टन्स असा आपला प्रवास असणार आहे. तर चला आपण सुरुवातीला आपण नालासोपारा स्टेशनला जाऊया. मित्रांनो, आता आपण बसमधून उतरलो आहोत आणि आपण वाघोली नाक्यावरती पोचलो आहोत. तर आता इथून आपल्याला 10 ते 15 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स असणार आहे. त्यानंतर आपण गणपती मंदिराजवळ पोचणार आहोत. नालासोपारा स्टेशनवरून इकडे बस येण्यासाठी आपली 15 रुपये तिकीट होती आणि जर आपण ऑटो रिक्षाने आलो तर आपली पर पर्सन 40 रुपये तिकीट आहे. आपण इकडे समोर गेलो ना ह्या रोडला, तर आपल्याकडे वाघेश्वरी गणपती, वाघेश्वरी माता मंदिर, इच्छापती UNDERGROUND Ganpati मंदिर, स्वयंशंभू अमरेश्वर महादेव मंदिर आणि गौमाता सेवा आश्रम हे चार आहेत. तर चला आता आपण गणेश मंदिराकडे जाणार आहोत. सुरुवातीला जे समोर समोर मला दिसेल ते तुम्हाला दाखवणार, का मी पण पहिल्यांदाच इकडे आलो आहे. मंदिराकडे जाण्याचा रस्ता जो सुरू होतो ना, तिथून तुम्ही बघू शकता किती सुंदर असा वातावरण, आजूबाजूला पूर्ण हिरवळ आहे एकदम आणि एकदम शांत वातावरण आहे. मला वाटतं 13 मिनिटाचा डिस्टन्स ना एकदम सुंदर प्रवास आपला होणार आहे.
आयुष्य हा एक प्रवास आहे आणि तुमच्या या सुंदर प्रवासाला सुंदर आठवणीने सजवणे खूप महत्त्वाचे असते.
5-5 10-10 मिनिटांच्या अंतरावरती तुम्ही बघू शकता की असा बोर्ड लागलेला आहे गणपतीकडे जाण्याचा मार्ग. त्या बोर्डाला आपण फॉलो करत आपण गणपती मंदिरकडे जाणार आहोत. समोर बघू शकता किती सुंदर तलाव आहे. हे तर काहीच नाही, अजून आपण जरा पुढे गेलो ना तर ह्याहून चकित करणारी गोष्ट आहे. तर तुम्हाला दाखवतोच, पण थोडा वेळ आपण जरा शूट करूया तलावाचा.
आता आपल्या ह्या रस्त्याने सरळ जायचं आहे आपल्याला चालत.
मित्रांनो बघू शकता किती सुंदर परिसर आहे या. जर तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला 5-5 मिनिटानंतर ना एक काही ना काही तर छोटे मोठे तलाव भेटणारच आहेत. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता किती सुंदर आणि भव्य असा तलाव आहे. असा सुंदर व्ह्यू असेल तर चालायला मजाच येते, कंटाळा तर लांबचीच गोष्ट आहे. तर चला तुम्हाला सरप्राईज दाखवतो काय आहे ते. सूर्याच्या प्रकाशामुळे पाणी चमकतो, त्यामुळे कदाचित तुम्हाला क्लिअर दिसत नसतील मासे, पण खरं सांगू ना तर मोठे मोठे मासे आहेत. एकदा तरी नक्की येऊन बघा.
मित्रांनो तुम्हाला दिसतंय की नाही काही ते माहीत नाही, पण पाण्यामध्ये एकदम जवळच खूप असे मासे वगैरे आहेत. असं वाटतं हाताने पकडू शकतो आपण. एक नंबर आहेत. हे बघा आपल्या बाजूलाच किती मासे आहेत. हे बघा किती किती दिसतात ते, काय माहिती नाही तुम्हाला दिसतंय की नाही. खूप सारे मासे आहेत. आणि ह्या साईडला पण बघू शकता. हे बघा, हे बघा वरती आलेत किती. हे बघा एकदम जबरदस्त ना.
मित्रांनो तलावाच्या समोरच एक वाघेश्वरी देवीचं मंदिर आहे, तिथे आपण जाऊन दर्शन घेऊया.
ह्या रस्त्याने जसं जसं मला दिसत तसं तसं तुम्हाला मी दाखवणार आहे. हे मंदिर सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालू असतो. मला वाटतं आतमध्ये लॉक दिसतो, बंद आहे असं वाटतंय. चला बाहेरून दर्शन घेऊया आपण. खूप सुंदर असं मंदिर आहे. तर चला आता आपण पुढे निघूया इथून. हाय हाय हे bye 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 bye. लाजला लाजला.
किती गोंडस बाळ आहे ना. मला तर ते साडीचा झोपाळा पाहून तर मला तर बालपणीची आठवण झाली होती. तुम्हाला पण नक्कीच झाली असणार.
नारळाच्या झाडांमुळे ना खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतो हा रस्ता. एकदम असा वळणावळणाचा रस्ता आहे ना.
या रस्त्यावर इतके सुंदर सुंदर व्ह्यू आहेत ना, जितके दाखवू ना तेवढे कमीच वाटतात मला.
तो ओपनलाच पूर्ण अशी केळीची एकदम शेती केली गेली आहे. एकदम छान वाटते, एकदम गावची फिलिंग येते एकदम जबरदस्त. असं ना रोडच्या बाहेरच एकदम ना तुम्ही बघू शकता हा रोड आहे आणि रोडच्या एकदम असा समोर साईड म्हणजे रोड टचिंगलाच असं आहे केळीची शेती वगैरे आहे. ते मस्त वाटते ना एकदम आतमध्ये, जबरदस्त ना, एकदम गावची फिलिंग येते इकडे आल्यावरती. काय पण बोला, इथून ना जावंसंच वाटत नाही खरी, एकदम मस्त वाटतं एकदम. ॲक्च्युली मध्ये पाऊस पडला आणि त्या पावसामुळे मला वाटते शेती वगैरे आहे ना थोडी अशी झोडपली गेली आहे, त्यामुळे खूप म्हणजे शेतकऱ्यांचे खूपच नुकसान झालं आहे. इथे गाड्या वगैरे तुम्ही पार्क वगैरे करू शकता. चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया.
नहीं नहीं खेलो तुम लोग. हाँ नहीं मारती आगे चल.
इथे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे आहे, बघू शकता. एंट्री केल्याबरोबर ना समोर जसं हे श्री स्वामी समर्थांचं मठ आहे, त्यामध्ये सुद्धा आपण जाऊन येणार आहोत.
मठाच्या राईट साईडला जो रस्ता जातोय ना तो आहे गणपती मंदिर. किती रंगीबेरंगी सुंदर पलीकडे सजवले आहे ना, एक नंबर. ते समोरच ते सेल्फी पॉईंट आहे, ते आपण सेल्फी वगैरे काढू शकतो.
तर चला सुरुवातीला आपण मठामध्ये जाऊया, त्यानंतर आपण गणेश मंदिरामध्ये जाऊया, बाजूलाच आहे. अलाउड आहे ना काढायला?
बघू शकता मठाचा गाभारा किती आतून मोठा आहे आणि खूप सुंदर अशा प्रकारे सजवला गेला आहे. त्या पायऱ्या आहेत ना, त्या पायऱ्याने आपल्याला वर चढायचं आहे आणि स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं आहे.
तर ऐका, इच्छापूर्ती UNDERGROUND Ganpati बाप्पाचा शोध कसा लागला ते. श्री भाऊ जनार्दन नाईक फुलारे यांनी या अनोख्या मंदिराचा शोध 2001 साली घेतला. जेव्हा ते बांधकामासाठी जागेची खोदाई करत होते तेव्हा सुमारे 15 फूट जमिनीखाली त्यांना श्री गणेशाची शुभ मूर्ती सापडली. ती स्वयंसिद्ध मानली जाते असे ते म्हणतात. म्हणजेच ते आपोआप पृथ्वीतून प्रकट झाले आहे असे ते म्हणतात. या दिव्य शोधाचे महत्त्व ओळखून त्यांनी फुलारे यांनी त्याला मान देण्याचे ठरवले आणि एक सुंदर असे भूमिगत मंदिर उभारले, जे आपण आता पाहतोय. इच्छापूर्ती गणपती मंदिर म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर त्या भक्तांसाठी एक श्रद्धास्थान बनले आहे, जे श्री गणेशाचे आशीर्वाद मिळू शकतात इच्छितात. इथे येणाऱ्या सर्व भक्तांचे शांत बसून श्री गणेशाशी अंतःकरणातून संवाद साधण्यासाठी सल्ला दिला जातो, ज्यामुळे त्यांची मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. भूमिगत मंदिर केवळ भक्तीचे स्थळ नाही, तर एक शांततेचे आश्रयस्थान आहे, जे त्यांच्या दिव्य ऊर्जेचे आणि अद्भुत शांतीचा अनुभव घेण्यासाठी सर्वांना आकर्षित करते. या मंदिराची विशेष गोष्ट अशी आहे की आतील काम संपूर्ण हे लाकडी काम आहे. या ठिकाणी गणपतीच्या विशेष वारी म्हणजे चतुर्थी, संकष्टी, अंगारकी आणि गणेशोत्सव असतो. त्या दिवशी छान असा भव्य दीपोत्सव असतो. त्या दिवशी नक्की या मंदिराला भेट देऊन जा, कारण या दिवशी मंदिर हे खूप सुंदर प्रकारे सजवलेलं असतं आणि आपल्याला मंदिराचे आगळे वेगळे रूप पाहायला मिळतं. मला तर वाटते मुंबईमध्ये पहिलेच UNDERGROUND Ganpati मंदिर असणार, जे 15 फूट जमिनीखाली आहे. तर चला आपण आता मंदिराभोवती प्रदक्षिणा घालूया. ओम गणपतेय नमः, ओम गणपतेय नमः, ओम गणपतेय नमः. मित्रांनो, मंदिरात जाण्यापूर्वी तुम्ही इथून ओटी वगैरे घेऊ शकता.
मित्रांनो, 2025मधली वार्षिक उत्सवाची लिस्ट आहे. जर तुम्ही ह्या दिवशी आलात ना, म्हणजे या तारखेला, तर तुम्हाला एक वेगळा आगळा असा दीपोत्सव तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हा मंदिराचा इतिहास आहे, तुम्ही वेळ भेटेल तेव्हा नक्की वाचा. सात रंगांचा वापर करून बैलगाडी किती सुंदर प्रकारे सजवली आहे बघू शकता. मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या आरामासाठी तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे झोपाळे वगैरे फुलांनी सजवले गेले आहेत. दर्शन झाल्यानंतर येथे येऊन तुम्ही आराम करू शकता. हे आहे अमरेश्वर महादेव मंदिर. जमिनीचे उत्खनन करत असताना 12 फूट जमिनीखाली या शिवलिंगाचा शोध लागला होता. हे आहे पूर्ण डिटेल्स, हा त्याचा इतिहास आहे. तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नक्की वाचू शकता. हे स्वामी समर्थ मठाच्या बाजूला असलेले मंदिर आहे, तिथे अवश्य भेट द्या.
आणि इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज वगैरे आहेत. मित्रांनो, बाप्पाचं आपल्याला एकदम सुंदर असं दर्शन झालं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. तर लवकरच भेटू आपण नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, UNDERGROUND गणपती मंदिरकडे आलात तर तिथूनच 20 मिनिटानंतरावरती म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवरती आपला शनी मंदिर आहे, तर तिथे नक्की जाऊन भेट द्या, कारण तेही खूप सुंदर आहे. आता आपण तिकडेच चाललो आहे.